मोहीम रचली त्यावेळेला परमात्मा पुढे चालायचे. जो भेटेल वृक्ष, लता, वेली, पर्वत, पठारे, नदी, जो भेटेल त्याला विचारायचे सीता कुठे, सीता कुठे, सीता कुठे. एकदा शबरीच्या आश्रमात परमात्मा गेले आणि तिला विचारलं, शबरी सांग ना ग, माझी सीता कधी मिळेल मला, कुठे माझी सीता, कशी मिळेल? भगवंतानं तिला विचारलं, तुमचं गाव कोणतं बासरीवाले? वसई. काय नाव तुमचं? हा, अक्षय दादा. अक्षय भाऊ, तुम्ही आमच्या गावच्या ते सुरेश पाटलाला ओळखता का? असे उंच आहे, गोरेसे आहे थोडे, नाही ओळख का? नाही ओळखतो तुम्ही? कारण तुम्ही सुरेशला कधी पाहिलंच नाही. भगवंत शबरीला विचारता माझी सीता कुठं भेटेल? अरे तिला विचार ना देवा, जिनं शबरी जिनं सीता पाहिली, शबरीनं सीताच पाहिली नाही. आणि हा बाबा तिला म्हणतोय सांग माझी सीता कुठं मिळेल. प्रश्नच मुळात चुकीचा आहे. पण शबरी म्हणते, प्रभू सरळ जा, एक वानर भेटेल त्याला भक्त बनवा, लवकर जा प्रभू, 9 वाजले. वानर भेटेल त्याला भक्त बनवा, सुग्रीव भेटेल त्याला मित्र बनवा, वाली भेटेल त्याचा वध करा देवा, नंतर तुम्हाला तुमच्या पत्नीचा पत्ता लागेल. भगवंत उठले, मारुतीराय भेटले, वानर भेटलं, भक्त केलं, सुग्रीव भेटला, मित्र केला, आणि वालीला देवानं मारलं. मरणारा वाली खाली पडला, आयुष्यातले शेवटचे श्वास मोजतोय. त्या वालीनं भगवंताला विचारलं, देवा रघुकुलाचा खूप आदर होता आमच्या मनात, पण संपला, कोण तुला देव म्हणेल रे? अरे माझ्या भावाबरोबर मैत्री करतो आणि माझ्याशी वैरी करतो, माझा वैरी होतो, मला मारतो, काय वाईट केलं रे तुझं? केवळ तुझी बायको परत मिळावी म्हणून जरा अट्टा हात चालला असेल तर तुला देव कोण म्हणेल? तुझी बायको परत मिळावी म्हणून तू दुसऱ्याची जीव घेतो का? ही पद्धत आहे का रघुकुलाची? कधी आड आलो रे आम्ही रघुकुलाच्या? उलट तुमच्या कुळाचा आदर केला, ज्यांनी तुमच्या कुळाचं वाटोळं करायचं ठरवलं, ज्यांनी तुझ्या बायकोला पळवलं, त्याचं काय केलं तू? माझा जीव घेतो, मला मारलं का त्याचं उत्तर दे, मी तर मारणार नाही. माझी बायको विधवा झाली ना तिकडं, कपाळावरचं कुंकू पुसताय त्या महिला तिच्या, यात माझ्या बायकोचा दोष काय? मला मारलं का त्याचं उत्तर दे. त्यातही मलाच का मारलं त्याचं उत्तर दे. माझ्या भावाबरोबर तुझं जमतं, त्या हनुमंताबरोबर तुझी भक्ती जमते, मीच का वैरी? झालं का तुझं? भगवान म्हटले झालं झालं. मी तुला का मारलं, सुग्रीवाला का मित्र केलं आणि हनुमंताला का भक्त केलं, याचं उत्तर माझ्याकडे एवढंच आहे. शबरी म्हटली मार म्हणून मारला, शबरी म्हटली भक्त कर म्हणून भक्त केला, आणि शबरी म्हटली मित्र कर म्हणून मित्र केला. मी देव जरी असलो वाली तरी माझं ठरलेलं आहे. संत म्हणती ते ते भाव.
अरे संत म्हणतील तिथंच माझा विश्वास. बोलिला वाल्मिक तैसेची करीन वर्तोनी दावीन नामा म्हणे. आम्ही आमच्या विचारानं नाही चालत. संत म्हणती ते बा विधी निषेध नेनती. विधीला निषेधाला तिथं फार ठाव नाही, फक्त निश्चयाला प्राधान्य. मलंगगडावर जाताना निश्चय न जा, विधी निषेधानं जाऊ नका. नाही नाही हेच घेतलं नाही तेच घेतलं नाही, ठेव ते सगळं घरी जा, फक्त आहे तसा. तिथं जाणं गरजेचं आहे, निष्ठेला वाव आहे. भगवंत बाण घासताय निशाण्यावर, डबक्यात बुडवायचा घासायचा, डबक्यात बुडवायचा घासायचा, पण बाण घासता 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 त्या बाणाचं टोक लाल झालेलं पाहिलं भगवान श्रीरामानं, आणि टोकाला रक्त लागलेलं दिसलं. तेवढ्याला भगवंत म्हटले रक्त कोणाचं आहे? डबक्याकडे पाहिलं तर एक बेडूक केविलवाण्या नजरेनं भगवंताकडे बघत होतो. त्या बेडकाकडे पाहिलं आणि प्रभू रामानं विचारलं, रामा बेडका, अरे राम म्हणतात मला, निरपराधाची हत्या करणं मला जमत नाही. अरे आवाज यायला पाहिजे, माझा बाण तुझ्या छाताळात चालला, पोटात चालला, एक आवाज दिला असता तर जीव वाचला असता. एरवी तर काम नसताना डराव डराव करतो, आज काय झालेलं रे तुला आरोळी द्यायला? त्या बेडकानं दिलेलं उत्तर आहे, देवा जग वैरी झालं की तुला आरोळी देता येते, आज वैरी जग नाही रे, वैरी तू होता, मी आरोळी देऊ कोणाला? जगणं ही तुझं आहे आणि मृत्यू ही तुझा आहे. आमच्या जगण्यात एवढाच भाव आहे. एक निष्ठा धरुणी चित्ती पूजी प्रतिमेचे देव, संत म्हणती तेथे भाव. जगद्गुरु तुकोबाराय असं म्हणतात, इतक्या परंपरेत इतक्या निष्ठेनं संतांचं ऐकत प्रतिमेच्या ज्योतीची पूजा करत निर्मळ हृदयानं आणि शुद्ध भावनेनं जीवन जगणाऱ्या संतांना देव सुद्धा देवपण सोडून सांभाळतो. तुका म्हणे तैसे देवा होणे लागे त्यांच्या भावा, पूजी प्रतिमेचे देव, संत म्हणती तेथे भाव.